काझड मैदानाच्या बैलगाडी मैदानाच्या फाटीचं काम बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने झालंय. एक एक नंबर काम झालंय. आणि आता इथं बैल जी येणारी आहे ती तिथं ट्रॅक्टरनी चांगले 1-1.5 एकर नांगरट चालू आहे, जेणेकरून कुठं पलीकडे बैल जाऊ नाही ती. अशी ट्रॅक्टर दोन लावल्यात. उद्या मैदान आहे. इकडं आमच्या काकानाचा ट्रॅक्टर आहे, तिकडे प्रवीणचा ट्रॅक्टर आहे आणि सगळं व्यवस्थित नियोजन आहे. बैलांना पुढं पण तेवढी जागा आहे. मागं 10-15 गट उभा राहतील सुट्टीला, एवढी तिकडं जागा आहे. मागं पण ते फाट्या दिसते त्याच्या पलीकडं भरपूर जागा आहे. इकडे ट्रॅक्टरने तो का खडं येचायचं चाललंय काम, की जेणेकरून बैलांना पण थोडीफार पायाला इंजुरी होऊ नये. दगडं येचायचं काम चालू आहे. इकडं ग्राउंड मोकळा आहे. इकडं बॅरिकेड येणार आहेत 50 फूट, सॉरी 50 फुटच म्हणतोय, 50 टक्क्यापर्यंत म्हणजे निम्म्यापर्यंत बॅरिकेड येणार आहेत. इकडं स्टेजचं काम चालू आहे आणि बघा बॅरिकेडचं सामान पण येऊन पडलंय. इकडं नांगरट चालू आहे. तिकडं पलीकडं झाड आहेत पण लांब झाड आहे ती नाही का. इथनं 1-1.5 एकर नांगरणार आहे. हाय का उद्या नियोजन? बरं बरं, या या.